आज मंगळवार 23 जुलै कोयना धरणाचे सकाळचे अपडेट आले आहेत. यामध्ये कोयना धरणात किती क्युसेकने पाणी जमा होत आहे, तसेच किती क्युसेकने पाणी सोडलं जात आहे, तसेच कोयना धरण सध्या किती भरलं आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. त्याआधी मंडळी, जर तुम्ही आमच्या हॅलो बळीराजा या चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आमची अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. कोयना धरण क्षेत्रात मुसळधार पाऊस होत आहे, यामुळे धरणामध्ये येणारी जी आवक आहे ती वाढत आहे. यामुळे कोयना धरणाच्या पायथ्या विद्युतगृहाचे एक युनिट सुरू करण्यात आलं आहे. यातून 1050 क्युसेकचा विसर्ग नदीपात्रात सोडण्यात येत आहे. मागील 24 तासात कोयना धरण क्षेत्रात 163 मिलीमीटर, नवजातला 145 मिलीमीटर, महाबळेश्वरला 140 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. जून ते 22 जुलै दरम्यान कोयना क्षेत्रात 2732 मिलीमीटर, नवजातला 3228 मिलीमीटर आणि महाबळेश्वरला 2644 मिलीमीटर पावसाची नोंद आहे. आज सकाळी 8 वाजता आलेल्या अपडेटनुसार कोयना धरणात तब्बल 47,696 क्युसेकने पाणी जमा होत आहे. तर कोयनेचा एकूण पाणीसाठा हा 64.55 TMC इतका झालाय. तर यातील उपयुक्त पाणीसाठा हा 59.43 TMC इतका आहे. कोयना धरण सध्या 61.33% भरलं आहे.